Good morning friends, welcome to the new vlog.
Good afternoon.
Good afternoon आहे, 12 वाजून गेले.
गेले तीन.
हा, 12:03 झालेत. Good afternoon friends, welcome to the new vlog. पूजाला मी खूप इन्सिस्ट केलं की जा, फोन घेऊन जा किंवा गोप्रो तरी घेऊन जा. तिचं काय म्हणणं आहे तिच्याकडूनच आहे का?
ऍक्च्युली मला शूट नाही करतायत आणि त्यांच्या समोर बोलणं म्हणजे डिफिकल्टी आहे फार जास्त.
नाही काढत आहे पूजा ऑफिसमध्ये ब्लॉग, पण पूजा भाव्याला घेऊन चालले ऑफिसमध्ये. तर आज भाव्या जाणार आहे मम्मासोबत. ये.
अंकल, ये दे जेम्स.
2 वाजेपर्यंत द्यायचे.
करेल मी.
येते का पूजा फोन आता पण विचारतोय.
पण नाही जमणार.
कॅन्डिड पावडर सकाळ, दुपार, संध्याकाळ तर लावणं चालूच आहे. वाईट वाईट झालं ते. जा जा जा, बस झालं, जा. माझा ऍक्च्युली दुसरा प्लॅन होता फ्रेंड्स, मला कुठेतरी बाहेर जायचं होतं, बट पूजा 1-2 तासातच येणार आहे. आपण जाणार आहे क्रोमामध्ये दुपारी फ्रेंड्स, AC बघण्यासाठी. तिथं कदाचित HDFC वाल्यांकडून लोन होण्याची शक्यता आहे, बजाजकडून नाही होते. का? Because पूजाचं जे बजाजवरती नाव आहे ते तिच्या अगोदरचं नाव आहे, लग्नाच्या अगोदरचा. आणि आता पॅन कार्ड, आधार कार्ड वगैरे आहे, ते सगळं काही लग्नाच्या नंतरच्या नावाचे डॉक्युमेंट्स आहेत, तर त्यामुळे तो प्रॉब्लेम होतो. जे पण होतं चांगल्यासाठीच होतं. काही ना काहीतरी आपल्याला टाइम भेटेल अजून चांगले प्रोडक्ट्स बघायला, अजून चांगले रिव्ह्यूज वगैरे बघून आपण मग डिसिजनवरती जाऊ एसीच्या. असं 1-1.5 तास घालवलं प्रॉपर युकेलेवरती. थ्रेड्सला ट्युनिंग करायचं, परत थोडे कॉर्ड्स ऑफकोर्स युट्यूबवरूनच शिकलोय आपण. असं घेताना वाटलं होतं की पटपट पटपट होऊन जाईल, बट नाही, खूप काही आहे शिकायला. बेसिकच्या बेसिकचं पण आपल्याला माहिती, म्हणजे मला तरी माहीत नव्हतं. वाजवता वाजवता गाणं, त्यासाठी अजून प्रॅक्टिस लागेल. बट तरी फर्स्ट डे होता आपला, तर जस्ट एक तुमच्यासोबत शेअर करतो. प्रॅक्टिसची खूप गरज आहे, बट लवकरच होईल. आज थोडंसं सावली आहे कम्पेअर्ड टू दुसऱ्या दिवसांपेक्षा. तसं पण 2 वाजून गेलेत आणि इथपर्यंत पोहोचला. पण हे काय केलं मम्माच्या ऑफिसमध्ये?
Bat ball.
आता काय म्हणजे प्ले सेशन मस्ती केली. अरे वा. तर घामोळ्यांचा फ्रेंड्स तिला स्क्रॅच, म्हणजे तिला खाज उठायला लागले. नको ते, नको बेटा ते. आलो होतो आपण हब मॉलमध्ये फ्रेंड्स. पूजा बसली आतमध्ये भाव्यासोबत पिझ्झा हटमध्ये, कारण की तिला खूप भूक लागली होती.
खूप भूक लागली आहे पूजाला आज, है ना?
चिकन.
व्हेज नाही खाणार ना? ठीक आहे, ऑफर आहे. पहिले बघू तरी, मला पिझ्झा हटचं काय माहीत नाही, काय भेटतं काय नाही ते. ठीक आहे, ऑफर आहे 299 वाली. त्यांना विचारू. तुला कोणी पाठवलं? तुझ्या मम्माकडे बसला.
क्या?
299चं ऑफर लावला ना टेबलवरती, अनलिमिटेड पिझ्झा.
वो फ्राइडे खाली फ्राइडे को है.
आज सिर्फ फ्राइडे को है.
हाँ, कितना पिज़्ज़ा चाहिए?
दो पिझ्झा दे दो.
तो दो पिज़्ज़ा आपको ऑफर में आपको चिकन में आपको 314 में आएगा.
कुछ ऑफर है उसमें चिकन में? क्या है?
ब्लैक तक आएगा आपको, ढाबे का कीमा और सिजलिंग चिकन मीटबॉल.
मतलब है टेस्टी है मतलब? खा
ऑफर में स्मॉल पिज़्ज़ा आपको दो आएगा 314 में.
वो रिकमेंडेड है ना, मतलब टेस्ट वाइज अच्छा रहेगा ना?
हाँ, टेस्ट अच्छा. पेमेंट कैसा करेंगे?
गूगल पे से. हाँ, ये क्या है एक्चुअली?
न्यू प्रोडक्ट है,
है टेस्टी.
टेस्ट है अच्छा, पिज़्ज़ा से अच्छा टेस्ट है उसका.
तो ये दे दो एक मील में.
हाँ, और एक पेप्सी आ जाएगा, एक फ्राइज आ जाएगा उसके साथ 269 में.
ठीक है, चलेगा ये एक है. अगर बच गया तो आपण पार्सल कर सकते हैं.
हाँ.
ठीक, कारण की एवढं सगळं आपण आता खाऊ नाही शकणार. पिझ्झा खाल्ला तर खाईल, बट ते नवीन काय ते ट्राय केलं पाहिजे म्हणून आपण ते घेतो सध्यासाठी. वाचलं तर संध्याकाळी पण खाता येईल. 596 टोटल प्राइस पडलाय फ्रेंड आपल्याला. उद्या वेगवेगळ्या गोष्टी मागवल्या ना.
लवकर येऊ दे.
एकदा पूजा आठवतं ना पिझ्झा हटमध्ये काय झालेलं? लक्षात असेलच तुला काय. हा
तेव्हा हँडल नव्हतं डोअरला.
हा, मग आणि हे नवीन उघडलं होतं
हा, ओपन झालं होतं आणि आम्ही आलो होतो आणि डोअरला हँडलच नव्हतं. कुठून ओपन करायचं तसं समजत नव्हतं आणि मी डायरेक्ट आणि सुचलो.
डायरेक्ट. पूजा ती जी काच होती फ्रेंड्स, ती काचेची मधली पट्टी आहे ना, तसलं काहीच नव्हतं ना. आणि पूजा त्या काचेतून डायरेक्ट आली होती धडाड करून आणि तोंड तिचं आपटलं होतं काचे. ते बघ ही पोरगी. बरं झालं, तसंच पाहिजे. गप्प बसायचं नावच नाही घेते, सारखी धडपड चालू आहे. एकतर पूजाला मला दोघांनाही लागले भूक, त्यात आवरत नाहीये. हे बघ, काय ना काहीतरी सोल्युशन शोधत काढत राहते. आता ही कधीपासून बोलती एसी लाव एसी लाव, बट हे बघ, हे बघ इथे इथे सिरियसली तुला बोलते चालू आहे. इतका डेंजर टास्क आहे ना हा. म्हटलं ती वाली ऑफर भेटेल आपल्याला 299 वाली अनलिमिटेड, पण ते फक्त फ्रायडेला आहे,
मग आज फ्रायडेच आहे.
सॅटर्डे आहे. आजचं सॉन्ग ऑफ the day मधोमधच भूक लगी भूक लगी जोरो की भूक लगी, माहिती आहे का ना? पेट जन की आवाज चिकन कुकड़ू का इलाज चिकन कुकड़ू यही कहता है 3 4 आसमां है मेला क्यों पानी गेला गेला क्यों.
हॅलो, हा
फ्रेंड्स आपण आईस काढून टाकतो. ए बोबो, अरे खाली बस बस.
ये वाला कोणता? हा कोणता?
Meat ball.
Meat ball. अच्छा, शेजवान मीट बॉल आणि हा किमा, चिकन किमा. लय भूक लागली सिरियसली. आणि एकदाच आपलं जेवण आलं, आपण आता स्टार्ट करू खायला. हे हे गरम आहे हा पूजा, त्यांनी सांगितलं चटका लागेल. अरे एक
तुला कशात देऊ?
मला प्लेट होती, बट याच्यात प्राईस टाकले तू.
प्लेट घे ना ती पण.
नको रे.
हे.
दुसऱ्यांची प्लेट घ्यायची आपली. अरे वा, तू कामाला होती का काय रे इकडे? नको आपल्याला सॉस नको, आपल्याला पाहिजे. अच्छा, हे दुसरावाला. Thank you. तुझं आता हे पहिले हे ट्राय करायचं तुला पिझ्झा की आता ते बोलतात ते पिझ्झापेक्षा हे जास्त टेस्टी आहे. आपण पहिला पिझ्झा कसा आहे?
छान आहे. सध्या भूक लागली आहे.
नंतर आपलं खूप सारं जाईल याच्यावरती चिली फ्लेक्स. पिझ्झा पण ॲक्च्युली टेस्टी आहे फ्रेंड्स.
ते बरं वाटलं सगळं खाऊन.
सेम here friends, खूप भूक लागली होती. आणि त्याचं पण सॅटर्डे म्हणून काहीतरी बाहेर खायचा प्लॅन केला होता.
घरी जेवण आहे.
रात्री खाऊ. चिकन किमा आणि Schezwan chicken meat ball दोघेही टेस्टी होते, पण सगळ्यात जास्त कोणता आवडला? किमावाला ना? सेम.
आपण टेस्टी आहे.
पण तो जास्त टेस्ट आहे दोघांमध्ये कम्पेअर करायला गेलं. आता हे एक ट्राय करायचं आहे. हे क्रस्ट कसं सोडू शकते रे? तू सोडलं ना? मला तरी लय आवडतं हे क्रस्ट बाजूला पिझ्झाचा. पैकी आपण घेतो होतो थोडंसं ओरिगॅनो, थोडासा सगळं आजूबाजूला पडलं, ठीक आहे. पहिले हे असंच एक खाऊन बघू. मेल्ट्स, हे मेल्ट्स टेस्ट करायला जाऊ आपण फर्स्ट टाइम. पोट भरला म्हणजे एवढं सगळं बाकी आहे ते. ॲक्च्युअलमध्ये क्रिस्पी आहे, असं वाटतं नॅचोस, पिझ्झा आणि कॉर्न्स, स्वीट कॉर्न्स सगळं मिक्स करून खातो, मस्त लागतं पण. ॲक्च्युली सॅटर्डे हा पूजा, ॲक्च्युली सॅटर्डे आणि विकेंड आहे म्हणून मला वाटतं दुपारच्या टायमाला खायला येणार, तर आता आजकाल संध्याकाळच्या टायमाला पण आलो तर भरलेलं दिसेल ऑलमोस्ट ना.
गर्दी असते बस.
टाको प्रकार आहे का तो?
नाही, पण मुळात अजून आपण टॅकोच कधी ट्राय नाही केला म्हणून माहित नाही काय. का रे?
मला कांदा नाही आवडत ना.
चीज पॉपकॉर्न वरती जे हे टाकतात ना पावडर, तशा टाईपची पावडर आहे का ना? तुला नाही आवडलं? कमाल आहे, मला तरी आवडलं ॲक्च्युली. तुला आवडलं बेटा? घ्या फ्रेंच फ्राईज घ्या, सॉस लावून घ्या फ्रेंड, सॉस लावून. हां, हे घ्या दे. आणि बरं आपल्याला मोकळा भेटला म्हणून एवढं प्रॉपरली करता आलं, नाही तर नीले डिस्टर्ब केलं असतं दुसऱ्यांना.
Celebration ring the bell.
आपण बसून एन्जॉय केलं, सेलिब्रेट केलं, तर जाताना बेल मारा. तू मारणार की नाही? दोस्त दोस्त, टिश्यू आहे आपल्यावर प्लीज. फ्रेंच फ्राईज संपले बरं. ओके, thank you, thank you. तू नाही घेणार आहे? जा घेऊन ये जा. घाबरते का रे तू ऑर्डर करायला? जा जा जा, करून ये जा. हे ह्याचा जो मील घेतला ना, काय आहे जरा मेल्टचा, ह्याच्यामध्ये हे मेल्ट होते दोन, ते पेप्सी होती आलेली ग्लास आणि फ्राईज. बाकी हे दोन पिझ्झा तर ऑफरमध्ये घेतले.
किती रुपये झाले?
590 काहीतरी. मग आता काय, तुला भूक लागली, मला पण भूक लागली, तिथं जाऊन काय विचार करू? महिन्याभराचं बजेट फिक्स आहे, संपलं आज. आता घरी गपचूप महिनाभर डाळ भात, भाजी चपाती, बस. बोल, काय पिणार आहे कोल्ड्रिंकमध्ये?
नको, बाहेर जाऊन कोल्ड्रिंक पिऊया आपण. बदल हे संपू. मला वाटतंय आता मी त्याशी पडते, झोपून जाते.
इथं काय? तू झोपशील इथं. बघ हिने काय केलं, सगळ्या गोष्टी झोपवून टाकल्यात.
भाग्या.
भाव्याने तरी ट्रायच नाही केलं, माझ्या लक्षातच नाही. नाही आवडलं वाटतं.
मला पण नाही.
पाणी दे.
हे असंच पियायचं.
अरे बा नको, मला ग्लासात पाणी दे.
ग्लास नाही, हे असंच पियायचं.
ते बघ, त्यांच्या टेबलवरती ग्लास आहे, ते घे.
घे ना.
मी आता तुझं ऐकून दुसरं घेतलं की नाही? तू घे ना एवढं माझ्यासाठी.
हर्ष, असं काय करतो यार?
प्लीज बेटी, प्लीज प्लीज बेबी, प्लीज.
हे घे ना.
फ्रेंड्स, आपण एक, दोन, तीन या गोष्टी पार्सल घेतोय. किमाचा मी अजून एक स्लाइस घेतो. आता याला पिझ्झाच्या याला स्लाइसच बोलतात का नाही बोलत? Correct me if I'm wrong, please. त्याला बोल आता पार्सल दे. बाकी पिझ्झा खाऊन ताकद आली काय रे? <laughs> मी घाबरलो असं तुला वाटतंय ना रे माझ्या बाळ, ना रे माझ्या बाळाला. अजिबात भाव्यावरती रागवायचं नाही, समजलं ना? भाव्या काय लहान वाटली का तुला ओरडायला तिच्यावरती? माझी जस्ट आत्ता नजर गेली फ्रेंड्स, बघ हा चिकन किमा पिझ्झा जो घेतला, ह्याच्यामध्ये मिरचीची पण स्लाइस आहे रे.
हा, मगाशी मला पण तर होती.
मस्त आहे. आणि मीट बॉलमध्ये फक्त चीज आहे आणि मीट बॉल्स आहे आणि शेजवान मीट बॉल आहेत वाटतं चिकनचे. ॲक्च्युली टेस्टी आहे हा वाला. आणि हे देखील टेस्टी, पण हे गरम गरम खाल्लं तर, नाहीतर कोल्ड्रिंक नॉर्मल झाल्यावरती पिल्यासारखं आहे ते.
क्रोमामध्ये जाऊया का बघायला?
क्रोमामध्ये जायचंच आहे ठाऊक आता. आतमध्ये पॅप्स हँडवॉश आहेच नाही आता, ते बाजूला वॉश.
जा मग, जा जा जा, तू जाऊन ये जा. आतमध्ये बेसिन हात धुवायला अवेलेबल नाही आहे म्हणून पूजा आणि भाव्या चालल्यात बाहेर. तोपर्यंत आपण हे पार्सल करायला सांगू त्यांना. पूजा, मी आलो, हात धुवून येतो मी वॉशरूमला जाऊन, ठीक आहे? पार्सल दिलं त्यांनी. अरे, तू बेल वाजव, सेलिब्रेट केलं. <laughs> येस. त्यानंतर ह्याचा घरी गेल्यावरती प्रॉपर रिव्ह्यू ॲड करू की everything was best, just that एक बेसिन असला पाहिजे होता हात वगैरे क्लीन करण्यासाठी. हा, मी स्कूटी घेऊन आलो. अरे, तू तोंड व्यवस्थित क्लीन नाही केलं का?
जा ना.
सगळ्या बाजूला सॉस लागले बघ. पूजा.
ऐक ना, आता मॉलमध्येच क्रोमामध्ये जावं लागणार का? दुसरा क्रोमा नाही आहे दुसरा वाला?
दुसरा कोणता क्रोमा आहे?
म्हणजे फक्त क्रोमाचं शॉप असेल असं, मॉलमध्ये नाही.
तुला म्हणजे बिल्डिंग बिल्डिंग काय नको, प्रॉपर क्रोमाचा शॉप पाहिजे.
हा.
ते बघ आता, चेक कर गुगलवरती.
अंधेरी वेस्ट आपल्याला ना.
गुगलवरून चेक केलंय, अंधेरी वेस्टला एक दुसरा क्रोमा आहे, प्रॉपर क्रोमाचं शॉप आहे. ते डायरेक्शन लाव.
काम बसली नाही.
तर फ्रेंड्स, अंधेरी वेस्ट आपण क्रोमामध्ये आलो आतमध्ये आता. तर इथून एसीचं सेक्शन वरच्या फ्लोअरवरती आहे. आहे बऱ्यापैकी.
किती खूप व्हरायटी आहे ना.
1.5.
1.5.
और नॉन इन्वर्टर वाला ही दिखा था.
नॉन इन्वर्टर नहीं है सर,
नहीं है.
इन्वर्टर वाला ही दिखाओ.
इन्वर्टर वाला मिलेगा, क्योंकि अभी कंपनी ने, गवर्नमेंट ने बोल दिया तो हमारा क्रोमा का ये आ जाएगा 34,000 में आपको।
अच्छा.
ये 1 टन है, वो 1.5 टन ये है। वोल्टास से आपको बेस्ट क्रोमा रहेगा, क्यों मालूम है? इसमें अभी टॉप माउंटेड फिल्टर कर दिया, ये वाला सिर्फ इतना ही फिल्टर है। क्रोमा का जो है ना मैम, अभी भी ये वाला फिल्टर आता है, अंदर वाला आता है ना पूरा, तो उससे फिन्स जो रहता है ना, अंदर के फिन्स, वो पूरा कवर्ड रहता है, तो डस्ट वगैरह फिन्स पे प्रॉपर नहीं जा पाते हैं।
तर एक आत्ता जस्ट आपण क्रोमाचा पण AC बघितला आहे, त्याचं पण स्पेसिफिकेशन चांगलं आहे.
और ये
परत आपण हायरचा पण एक बघितला आहे.
41,190 है, बट ये आपको आफ्टर डिस्काउंट
हायरमध्ये ऑटो क्लिनिंग वगैरेचे फंक्शन आहेत आणि आहे थोडंसं प्राईस थोडंसं जास्ती आहे, बट आता पूजा जसं एकदा डायकिनचं पण कन्फर्म करते.
38,789 है। स्टैंडर्ड इंस्टॉलेशन यहाँ फ्री है, सिर्फ आपको bracket, drainage pipe, wrapping tape, उसका ही पैसा देना है। गैस लीकेज होगा तो एक वन टाइम गैस रिफिल कराने का चार्ज है 4,000 रुपीज़। यहाँ पे आपको वो तो बच रहा है ना, 3 साल के बाद एक बार आपको कराना ही पड़ता है गैस रिफिल,
तो इसका 5 साल का है.
5 साल के अंदर पूरा है।
5 साल के अंदर वही लोग ही करके देंगे क्या गैस?
हाँ, कंपनी वाले फ्री ऑफ कॉस्ट, सिर्फ आपको 499 प्लस GST पे करना पड़ेगा उनको, वो जो विजिट चार्ज रहता है ना वो पे करना पड़ेगा, बाकी आपका फ्री रहेगा सर।
क्या वाटतं?
ठीक आहे, याचं स्पेसिफिकेशन पण छान आहे. अभी EMI वगैरह, इसमें EMI नहीं है क्या?
आणि खास करून ते ऑटो क्लिनिंग आहे, सेल्फ क्लिनिंग आहे त्याच्यामध्ये.
EMI हो जाएगा, कौन सा फाइनेंस का कार्ड है
परत आहेत बरेचसे ऑप्शन त्यांनी समजवले.
मेरा बजाज है, बट उसमें वो पाइप कुछ तो 100 मीटर, सॉरी 10 मीटर कुछ तो मिलता है ना?
वो 10 फीट फ्री आता है कॉपर पाइप, और 10 फीट से अगर एक्स्ट्रा जाएगा तो उसका भी चार्ज आपको पे करना पड़ेगा।
ओके.
फ्रेंड्स, फायनली आपण डिसाईड केलंय आणि होतंय, म्हणजे बऱ्यापैकी पॉझिटिव्ह आहे, झाली आहे.
झाली झाली आहे.
आणि आपण
हायरची AC आम्ही घेतली आहे. हायरच्यात आमच्याकडे TV आणि AC.
घेतले, त्यात आपण सगळं कन्फर्म करून घेतलंय त्यांच्याशी. रिव्ह्यूज पण सांगितलेत की चांगलं चांगलं आहे सगळं प्रोडक्ट, ह्याच्यात काही इश्यू नाही आहे. कस्टमर सर्व्हिस पण वेळेवरती अवेलेबल आहे. कधी कधी इन्स्टॉलेशन पण सेम डे इन्स्टॉलेशन होण्याची पॉसिबिलिटी आहे.
ते बोलले तर 2 दिवसांनी डिलिव्हर करणार, त्याच्या अगोदर 2 दिवसामध्येच करणार करून. होप सो लवकर होईल, लवकर इन्स्टॉलेशन होईल आणि लवकर लागेल AC आणि कूलिंगमध्ये.
झालं तर आता का आम्ही घाई करतोय माहिती आहे फ्रेंड्स, का घाई करतोय? हे बघा, तोंडावरती <laughs> पूर्ण रेड रेड तर फोनच्या ह्याच्यामुळे दिसत नाहीये, बट खूप घामोळ्या आलाय.
6 महीने का करूँ या 3 महीने का करूँ?
इथे डीजे वाजवायचं शिकतीच आहे आणि तिथं आपलं लोन प्रोसिजर कम्प्लीट होते. झालं फ्रेंड्स प्रोसिजर वगैरे सगळे काय. पूजा सेट. तर फ्रेंड्स, हा आहे आपला AC. ॲक्च्युअलमध्ये 41 पडत होती, 41,190, बट आफ्टर डिस्काउंट वगैरे 38 झाली. पण आपण ते EMI मध्ये घेतोय म्हणून ती पुन्हा 39 अराउंड 800 पर्यंत काहीतरी गेली आहे. फ्रेंड्स, हायरचा घेतला आणि हा त्याचा मॉडेल नंबर आणि स्पेसिफिकेशन.
ठीक है, बाकी अभी मंडे को डिलीवरी होगी ना?
मंडे डिलीवरी होगा, मैं ट्राई करूंगा उस दिन हो जाने तो
अगर जल्दी हो जाएगा.
Thank you.
Thank you, thanks thanks thanks.
welcome.
तर
बापन दे.
फायनली एकदाच झालंय फ्रेंड्स ACचं. एवढंच की आता ते मंडेपर्यंत येईल. मंडेपर्यंत आला की ट्युजडेपर्यंत आपलं इन्स्टॉलेशन होऊन जाईल. ते बोलले तर आहेत की जमलं तर मंडेलाच इन्स्टॉलेशन पण होईल ACचं. आले हे गली गली डान्स करूया आपण. चला, तुला डान्स करायचा आहे? Very good, very good. Yes friend.
AC मधून बाहेर आल्यावर कसं वाटतंय बघ ना.
हां, पण आता येईल. आता आपण लवकरच AC मध्ये जाऊ, AC येईल घरी. बसा इकडे. आपण आता आलोय क्रोमाच्या बाहेर. थोडा वेळ आता बसू, नंतरला गपचूप घरी जाऊ पटपट. आजचं हेच की आपण आज पहिलं तर पिझ्झा हटमध्ये नवीन काय आलं ते एक्सप्लोअर केलं आपण.
ते की ते मला नाही आवडलं.
मला आवडलं.
प्रत्येकाची टेस्ट अलग अलग असते ना.
त्याच्यानंतर आपण क्रोमामध्ये आलो. AC आपण finally, yes, we made it friends.
घेतला.
आपण
ट्युजडेला रात्री अशी AC चालू करेल आणि झोपेल, सकाळी मग ऑफिसला लेट जाईल.
खास हा डिसिजन आपण भाव्यासाठी घेतला फ्रेंड्स आणि आपण फायनली AC घेऊन टाकलाय. अँड काँग्रेस पूजा.
सेम.
ट्युजडेपर्यंत पूजा बोललेली AC लागेल आणि ट्युजडेपर्यंत AC लागणार आहे. इतका वेळ दिलात फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी तुमचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.
Bye bye. Bye bye Buku. आज बाय बाय नाही करत, तिला झोप आली.
नाही कर.
आज भाव्याची दुपारची झोप झाली नाहीये friends. Bye bye friends, take care. गाडी पाठीच उभी आहे
मान नाही, इथं आम्ही येतो ना. पियायचं जरा ताण लागले.
आणि भाव्याच्या बाटलीतलंच पाणी प्यावं लागणार आहे, कारण की आपण पाण्याची बाटली आणलीच नाही सोबत.